आम्ही तेरा ते सतरा ऑगस्ट नशामुक्तीच्या बाबतीत ड्राईव्ह सुरू केलेला आहे आणि बीड पोलीस मध्ये आम्ही वेगवेगळे प्रोग्राम चे आम्ही आयोजन केले त्यामध्ये जनजागृती मोहीम केली मानवी साखळी केली आज सतरा तारीखला आम्ही मॅरेथॉनचे आयोजन केले होते बीडकरांना सगळ्यांना आम्ही इन्व्हिटेशन दिले होते आणि खूप मोठ्या प्रमाणाने इथे लोक जमलेले आहे आणि हा मॅरेथॉन त्यांनी सक्सेसफुल केलेली आहे हजाराच्या वरच्या संख्यामध्ये इथे लोक आले ह्याच्याशी स्पष्ट कळते की लोकांना आ, बीड बीडला नशामुक्त करायचे त्यासाठी लोकांचा खूप प्रमाणे प्रतिसाद आहे आणि नक्की आम्ही बीडला ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट आणू हे जो आहे नशा बाबतीत पोलीस एक भाग आहे सोसायटी दुसरा भाग आहे सोसायटी आज एवढ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे तो नक्की सोसायटी आणि पोलीस मिळून याच्यामध्ये आपण बीडला नशामुक्त करू गेल्या अनेक दिवसांपासून क्राइम रेट दोन हजार चोवीस पेक्षा दोन हजार पच्चीसमध्ये मर्डर अटेम्प्ट टू मर्डर डेक्वायटी रॉबरी चारोही हेडमध्ये आपला खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेला आहे त्याच्या डिटेल्ड डेटा स्टेटिस्टिक्स मागच्या वेळी मी शेअर केलं होता हा महिन्याच्या शेफ्टी सुद्धा मागच्या वर्षाच्या तुलनामध्ये ह्या वर्षाच्या तुलनेचा डेटा आम्ही शेअर करू हे आव्हान हेच आहे की आपण सगळे लोकांची जबाबदारी आहे आपण सगळे लोक सोसायटीचा हिस्सा आहे समाजमध्ये जे काय गैरकृत्य आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी पुलीस जेवढी इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन आहे तेवढंच इम्पॉर्टन्स आपली सोसायटी सुद्धा आहे सोसायटीने आम्हाला त्याच्यामध्ये सहभाग दिला आम्हाला माहिती दिली तर आम्ही नक्की त्यामध्ये अजून आणखी पॉझिटिव्ह रिझल्ट आणू धन्यवाद